अंबाबाई देवीला पंचेचाळीस तोळ्याची सोन्याची प्रभावळ अर्पण. करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टचा उपक्रम. करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या वतीनं आज नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला तब्बल पस्तीस लाख रुपये किमतीची सोन्याची प्रभावळ अर्पण करण्यात आली. ट्रस्टच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या हस्ते या सोन्याच्या प्रभावळीचं हस्तांतरण पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे करण्यात आलं. समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांच्याकडे ही सोन्याची प्रभावळ सुपूर्द करण्यात आली. यापूर्वीच ट्रस्टच्या वतीनं अंबाबाई देवीला सोन्याची पालखी अर्पण करण्यात आली आहे. तीन ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी ही सोन्याची प्रभावळ अंबाबाई देवीच्या सेवेत पंचेचाळीस तोळे सोन्याचा मुलाम देण्यात आलेल्या प्रभावळीचा वापर सुरू होणार आहे. महेंद्र ज्वेलर्सचे भरत ओसवाल यांच्या पुढाकारानं आणि अजित पंदरकर, गोरखनाथ चिंचवडे, अजित जाधव, नारायण बुदले यांनी दिलेल्या देणगीतून ही प्रभावळ साकारली आहे. न्यूजशाही न्यूज नेटवर्कसाठी कोल्हापूरहून निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.